हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आज आहे बघा गुरुवार, सकाळचे वाजले 9:30. आपलं शॉपीचं पनीर सगळं संपले, आज शेवटचा गुरुवार आहे, त्यामुळं पनीरचं लॉट घ्यायचं चाललंय. आणि आजचा आपला ब्लॉग आता पनीरचा ब्लॉग, पनीरसाठीचा व्हिडिओचा बनवायला लागलो, बघत राहा पुढे काय काय करणार आहे. पनीर बनवायचं चाललंय आज प्लॅनला. आणि ऑर्डर आपल्या 11 वाजताची आहे, आज 11 वाजता ऑर्डर देणार आहे. ताकाची, मठ्ठ्यासाठीचं ताक.
हे बघा, पनीरचं दूध फोडून तयार आहे. पनीर आपलं बनलं आहे. शॉपीसाठीचं पनीर आज संपलं आहे सगळं. गुरुवार आहे शेवटचा, त्यामुळे शॉपीत माल लागतोच. हे बघा, आता हे मी प्रेसिंग करून घेणार आहे पनीर. नंतर 6 तासांनी याचं कटिंग येईल. हे बघा, पनीर बनवून तयार आहे आजचं. आणि आज मिस्टर पण नाहीत, मिस्टर जरा बाहेर गेलेत माल डिलेवरी करायसाठी. चाललंय आपलं माझं एकटीचंच. पनीर आता मी प्रेसिंगला टाकणार आहे. आज माझ्याकडे एकटीकडेच आहे सगळं प्लॅन्टचं काम बघायचं. हे झालं बघा पनीरचं प्रोसेस. आता प्रेसिंगसाठी मी टाकणार आहे, नंतर क्लिनिंग करत बसणार आहे सगळं. पनीर बनवून तयार आहे. बनलं आहे पनीर. आता प्रेसिंग करून नंतर कटिंगला 6 तासानंतर येईल. तयार झाले.
चाललंय बघा पाणी. आणि लास्ट काम आहे क्लिनिंगचं. क्लिनिंग चाललंय हे आता माझं. बघा भांडी, भरपूर सारी भांडी कायमसारखीच. तर हे सगळं क्लिनिंग करून घेणार आहे, मग आपण जाणार घरी.
हे बघा, आजचं पनीर बनवून रेडी आहे. आता मी हे कुलिंगसाठी टाकणार आहे आणि मग जायचं घरी. आता आवरले सगळी प्लॅन्टची कामं. हे बनवून तयार आहे. मी आता कुलिंगमध्ये टाकणार आहे इथल्या फ्रीजमध्ये. आज शॉपीकडे न्यायला कोण नाही सगळा माल.
मी आज इथल्या फ्रीजमध्येच हे पनीर कुलिंगसाठी टाकले, कारण आज न्यायला कोण नाही इथनं. माल द्यायला गेलेत मिस्टर, त्यामुळं मालाची डिलिव्हरी करायसाठी गेलेत, त्यामुळं काय न्यायला कोण नाही. मी आता इथंच माल टाकलाय आणि चाललो आहे बघा आता आपण घरी. आवरले सगळं आता प्लॅन्टचं काम, बनवून तयार आहे पनीर. आता 6 तासानंतर कुलिंग होईल याचं, कटिंगला येणार नंतर.
11 वाजलेत बघा आणि आवरलेत आता सगळी प्लॅन्टची कामं. पनीर फक्त बनवायचं होतं आज, त्यामुळे पनीर बनवून तयार आहे. आणि दाखवलेच तुम्हाला मी पनीर कसं बनलं आहे आजचं, ते मी बनवलं आहे सगळं ते आज. आणि आता मी चालले बघा घरी, आवरले सगळं आता प्लॅन्टचं काम, घरी जायचं. चला नंतर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.